नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मक्याचे चटपटीत दाणे. तर आज आहे रविवार आणि आज मुलंही घरीच आहे, त्यामुळे ना आज ना मक्याचे चटपटीत दाणे बनवणार आहेत. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला ते 2 मक्याचे कणीस. या मक्याचे कणसापासून आपल्याला दाणे सेपरेट करून घ्यायचे आहे. तर इथं वाटीभर मक्याचे दाणे आपले इथे घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा लाल मिरच पावडर, चवीनुसार मीठ, लिंबू आणि चाट मसाला इथे आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही बटरही घालू शकता. आणि यामध्ये घालायचे आपल्याला मक्याचे दाणे. आता नाही आपल्याला एकदम मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे मक्याचे दाणे परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट असे परतल्यानंतर याचा ना आता कलर चेंज झालेला आहे. हे बघा, आता आपले मक्याचे दाणेचा कलर चेंज झाला आहे. याला आता आपण परत 2 ते 3 मिनिट परत असंच याला परतून घेऊया. एकदम कमी फ्लेमवरती आपल्याला मक्याचे दाणे बनवून घ्यायचे आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि थोडंसं लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. तर इथे मी अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेतलं आहे आणि हे बघा आपल्याला हे मस्त असे चटपटीत मक्याचे दाणे आपले तयार झालेले आहे. याला ना आपण 2 ते 3 मिनिट परत याला छान असं परतून घेऊया. हवं तर तुम्ही यामध्ये ना थोडंसं एकदम बारीक कट करून टोमॅटो घालू शकता, बारीक कट करून कांदाही घालू शकता आणि मस्त आपले मस्त मक्याच्या दाण्याचा चाट आपला इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये ना आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मक्याचे दाणे आता खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर हे बघा मस्त असे मक्याचे दाणे किती मस्त सुंदर रंग आलाय आणि चवीलाही मस्त छान लागतात. यामध्ये चाट मसाला घातल्यामुळे याची चव अजूनच छान मस्त तयार झाली. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घातली आणि परत 1 मिनिट याला हलवून घेतलं आणि आपले हे मक्याचे दाणे आता मुलांसाठी खायला तयार झालेले आहे. जर मुलं घरी असतील तर आणि घरामध्ये मक्याचे कणीस असतील तर मस्त असा हा चटपटीत मक्याचे दाणे मुलांसाठी खायला खूप छान तयार होतात. आणि थोडेसे भुकीसाठी तर हा पर्याय तर एकदम मस्तच आहे. तर हे आहेत आपले मस्त चटपटीत मक्याचे दाणे, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त छान चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.